केळीच्या पाना पाय कसं ठेवू?
श्रीकृष्ण म्हणतो हाच विश्वनाथ रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्या.
बघायचं कोंडीच्या माणसांचा किस्सा.
विश्वनाथ रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
छान.
सोन्याच्या करंजीत प्रेमाचे सारण, सोमनाथरावांचे नाव घेते.
सोमनाथ माझा भाव, सोमनाथ नाही घेतली अगरबत्ती, मी विश्वनाथ रावांची सौभाग्यवती.
नाव घेते सवासणीच्या.
आता पोचले आम्ही बारामतीत पहिल्यांदा पांडुमामाच्या घरी. आपल्या सोमामाच्या घरी जायचं, तिकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. पण पूजा मामीचा मगा कॉलेज होता, त्यांना काही माहिती नाही कुठे गेल्या.
आता म्हणलं गाडी वळली बघ, आता गाडी वळली बघ, आता एवढाच म्हणलं.
कुठे आहेत पूजा मामी? हाय, माहिती होतोय. हकाला हकाला. ती ओळख नाही मला. I love you. घेतली. तर काही ओमड्याने कॅमेरा पाडलेला आहे. अयो, गाडीवर लय हल हल होत, तर काय सांगा बघ माझा आता का तुझ्या पिलाचा काही रिस्पॉन्सच नाही.
हो, मेहंदी बघ कसली भारी रंगली.
वाव, कुणी काढली पिऊ? कुणी काढली?
तिने ध्यान करून दाखवली बरं का.
माकडासारखी झाली.
काय का नाही बाबू?
कधी आला? जस्ट इथं चालू आहे. नाही नाही, चला आता इथं चहा पाणी वगैरे झालं आणि आता आम्ही चाललोय प्रियंका मामीच्या घरी. तिकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आणि लेकरं मामी सगळे यायचे. तर काय माहिती येतात का नाही. तर चला आता प्रियंका मामीच्या घरी जाऊ. कुठे? अयो, इथे होय. बघा, असं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. छान आहे. काय आजी आली, आजी बघ बघ बघ, आजी आजी आली. पळ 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 पळ. चल की, तो तिकडूनच गेली, काही खरं नाही. ये ये, चल चल, चल. काय लेकर रांगोळी.
तिकडे तिकडे लावायचे ना ह्यांच्या पोरांसंग खेळणे असते तिकडे. ह्यांच्या संग काय
रांगोळी काढते, अशी साडी ओढते, हे करते, देवा लावते, अशी ओढते. आता म्हणलं तुला हाणू का म्हणलं आता.
हो पिवडी.
मम्मीला त्रास देते.
आले नाही.
हातात हायच आहे मोबाईल, इकडं मोबाईल.
उद्या आमचा पेपर आहे.
आता दुकानवरून आम्ही इकडं दूध पिशव्या आणल्या तर कारण मसाले दूध करायला. आणि आता एक एक कॅडबरी आणली मला एक आणि राधूला एक. तर राधूला म्हणलं इथंच खा, कारण परत कृष्णा नोम लई कालवा करते, तर दुर्गा पिऊ पण येतं. एकच खायचं असतं पण त्यासाठी लई कालवा करत आहेत, त्यामुळं इथनंच खाते. तर घर जवळ आहे, चाललं आता घरी.
कुठं आहे ते?
जा, जा.
इडली इडली कुठे? इडली
दूध तापायला.
कुठे? इडली इडली कुठे?
ते काय?
माम्या मामी मामी चुप. बरं सांबारच खावा, जाऊ द्या, मला पण भूक लागली.
पुढे आणल्या स्वीटी?
तीनच.
होय का? त्या
दुकानात तीनच होत्या.
तीनच होत्या. हिरव्यारे किती पण असतात म्हणून.
बघा की तीनच होत्या. आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झालाय आणि इकडं सर्वात आधी मम्मी लावते हळदी कुंकू. आणि मामी कुठे गेल्या?
मामीने दिलं माझ्यापाशी, तुम्ही लावा.
मामीचा हात थरथर कापते. आणि लुटायला ही उदबत्तीचं पुढं दिल्यात बघा.
ते ह्यांच्या हवाली केलं.
हवाला केलं बघा तिकडं मामी.
नाही, ताईला मान द्यावा म्हणलं, एवढ्या लांबून आल्यात नको.
होय होय. इकडं असं हळदी कुंकू. हे तर काय करायचं असतं? हे तर हळदी कुंकू लावायचं.
असते नुसतं.
शोभा असते होय. असू द्या असू द्या. तिळगुळ दिलं.
सगळ्या बायांनी नाव घ्यायचं, एक एक वेळेला उचलायचं.
पान तिळगुळ. हा.
आहे का नाही हो? अश्विन ताई?
तुमचं काय?
असं आहे.
ऐ तुमचं काय?
सगळ्यांनी नावं घ्यायची, नाव घेतल्याशिवाय कोण घ्यायचं नाही. सगळ्यांनी एकामेकाची नावं एक
पर्सनल नाही नाव घ्यायचं, पर्सनल नाही नाव घ्यायचं, सगळ्यांनी मिळून घ्यायचं असतं. पर्सनल नाही घ्यायचं.
मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाची प्रथा. संजय रावांचं नाव घेते, शंकर महादेवाची कृपा.
कृपा, प्रथा कृपा. छान यमक जुळलं. ऐकलं का हो नाव तुम्ही? ऐकलं का नाव? चाल झाली इकडं.
ए, अशी शेजून घे की पोरे. असं शेजून घे की यांची.
हम्म.
शेजून घे.
जुनच येते, जुनच घेईन.
असू द्या, जुनं ते सोनं असतंय.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून रोहितरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
लय जुनं घेतलं मग तर.
लय जुनं आहे, बरं आहे आपलं.
तुम्ही?
माझ्या लक्षातच येई नाही.
<laughs> आयो.
अशी बडाबडा किती करेल.
तुम्हाला तर माहिती असली पाहिजे ताव सगळी.
तसलं
नाही होय. असू द्या, घ्या.
लवकर आठवू नका, घ्या पटकन.
<laughs> हम्म.
आता डबल डबल तेच घेतलं की परत म्हणतात मला.
नाही, तुम्ही आठवा तोपर्यंत, आठवा तुम्ही. नाव घ्या.
घ्या त्या दिवशी, चला.
नाव घ्या तुम्ही, नाव घ्या की तुम्ही. नाही, घ्या की.
संसार रूपी सागरात पती पत्नींची नौका, भरतरावांचं नाव घेते, कान देऊन ऐका.
झालं होय. ओके, छान. तुम्ही?
चांदीच्या ताटात सागरात पती
विष्णू निघाले शेतात, रुमाल देते हातात.
ओके ओके, छान आहे. तुम्ही? तुमचं लग्न झालं, घ्यायला पाहिजे नाव.
नाही, मी घेते.
घ्या मग.
हा घ्या
ह्यांना लय भारी म्हणलं, तुमचं लग्न झालं नाव घ्यायला काय एवढ्या लवकर नाही आठवत.
घ्या बाबा, लाजू नका, लाजू नका.
सगळे नाव ऐका, सगळ्यांनी ऐकायचं नाव.
हा हा बरोबर आहे. ह्या पण राहिले तर ह्यांच्याकडे बी जाणार आहे.
त्यांचं घ्या, त्यांचा घ्या तोपर्यंत तोपर्यंत आठवते.
ते आठवतात, ते आठवतात. हा घ्या.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, दत्तात्रय रावांच्या नावाने कुंकू लावते कोरून.
छान छान छान. बघा लेट पण थेट आहे, लेट पण थेट. आता तुम्ही
थांब 5 मिनिटं तरी दे की.
नाही किती कोण?
त्यांचा घ्या, त्या काकूचा.
इकडे चला.
जुन जुन जुन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्याचा बाजार म्हशी किती हजार, लांब लांब शिंगाच्या शेर शेर दुधाच्या, दुधाचा करते खावा. भारत रावणला म्हणते निश्चितीन जेवा, निश्चितीन जेवा, पण भजी तोंडी लावा, भजीचा लागेल ठसका, बघायचा कोंडीच्या माणसांचा हिसका.
बघा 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 नाव बघा.
ताईंना घ्यायला लावा.
हा ह्या होय.
ज्यांचं हळदी कुंकू आहे त्यांनी पहिलं घ्यायचं, मग मी घेणार.
हा तू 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 नाव आधी हळदी कुंकू लाव, तू घे.
महादेवाच्या पिंडीखाली नाग नागोबाची वस्ती, विश्वनाथ रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
छान छान छान.
हा इकडं. हा नाव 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 बोल.
नाव ह्या होय. 10 वेळा थरथर कापते तर नाव घेताना.
ए माझ्याकडे का अजून एक ए ऐका, अजून एक नाव घेते.
हा घे.
ए,
ए नाव घेते, ऐका.
ए थांबा.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हाच, विश्वनाथ रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी खास.
छान छान छान.
हा
हा नेक्स्ट नाही. I I हा.
नावच पाठ केली जायचं.
काचेची नाणी अंतर किती खोल, भारत रावांच्या जेव्हा कुकले ती गोल.
छान छान छान.
आई पण शिकवलंय ग. माडीवर माडी, माडीवर घालते साडी, साडी लावते चाप, भारत माझा बाप, दारात होती जाई, सुवर्णा माझी आई, पाण्याला चालली गवळण, रुक्मिणी माझी मावळण, पाण्यात होता कोलता, नवनाथ माझा चुलता, पाण्यात होते नाव सोमा पांडू माझ्या.
लयच नाव पाठ केलं तर ताई.
मी दोघांचं पण घेते, म्हणजे मोठ्याच घ्यायचं.
हा
सोमनाथ माझा भाऊ, सोमनाथ नाही घेतली अगरबत्ती, मी विश्वनाथरावांची सौभाग्यवती.
छान छान छान. टाळ्या वाजवा की. हा हा घ्या आता, घ्या की.
इकडे प्रियंका ताईने घेतला नाही, प्रियंका ताईने घेतला.
नाही तुम्ही घ्या, तुम्ही राहिलाय तर. अहो त्यांना नाव घ्यायचंय.
मला ते नाव ऐकू दे, जाऊ दे.
बरं हा घ्या नाव.
साधं सोपंच घेणार,
हा घ्या
हा घे घे साधं
मला लय मोठं येत नाही.
घ्या तुम्ही तर.
नाव सांगितलं की सरळ आता नवऱ्याचं माझ्या.
ए, तुळशीला लावून येते का?
लय झालं जा.
तुळशीत पान सुपारी ठेवू का ग
लाजून घ्या.
थांबा 2 मिनिटं
आई?
हा
तुळशीत पान सुपारी ठेवू का?
ठेवा.
हा चुप. हा
हे हे ठेवू, तिळगुळ ठेवू.
घ्या नाव तुम्ही, टाइमपास करताय.
तुमच्या नादात विसरूनच गेले.
काय खरं नाही आता, सगळे वेट करते तिकडं. हा
साधं सोपं घ्या काय तर जाऊ द्या.
थांबा
आता म्हणायला लागले होते, विसरूनच गेला, कुठं ध्यान गेलं.
बाई, आता काय करावं.
हा, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, सोमनाथरावांचे नाव घेते संक्रांतीचे हळदी कुंकाचे कारण.
मला नाव किती घ्यायला किती किती घ्यायला.
आणि ही संक्रांतीला हीच घेतलेलं वाटतं.
मला नाही घेत बाबा ना, मी घेणार नाही.
आता हा मामी राहिल्या.
मी नाही घेणार, मी डायरेक्ट दोघी जावा जावा त्या सासूबाई.
छान छान छान. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. मी तर पहिल्यांदाच बघितला असं असतं.
तुला पण घ्यायचंय.
नको, माझं नाही, मी असते बाई. माझं नाही लग्न झालं.
पण आता जमलंय लग्न.
नको. आणि घेते हा. केळीच्या पानावर पाय कसं ठेवू आणि लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ. ओके.
सागरचं नाव घ्यायला पाहिजे होतं ना कुठंतरी.
असू द्या.
या, घे पटकन.
हा, तुम्ही राहिलात. अयो, किती लाजते तर. नाव घ्या.
उठायचं ना, आम्ही बसलोय ना.
आम्ही का थांबलो?
उठायचं नाही, नाव घ्या.
शिल्लक आहे की उदबत्ती नाही कमी पडायची आहे.
जे पाट आहे तेच घे.
हम्म.
म्हणजे चुकणार नाही. घे, घे.
हा, तो का ते पाया पडायला.
हा, ते पडते ना, तुम्ही नाव घ्या. तुम्ही नाव घ्या. कसं मी टाइमपास करते तर नाव घ्या.
घे पटकन.
तू का मागे लागली ताई त्यांच्या?
नाही, एकटंच राहिलंय तर.
मला येत नाही तरी मागे लागलेत, माझे नको पडू.
हा, नाव घ्या.
अहो, मोठं की.
नाव घेतात की. घेते.
तरी गेलं.
हा, नवऱ्याचं नाव घ्या. नाही होत येत. ते ते बी नाही येत.
येतंय, येतंय.
किती लाजते तर.
छान नाव येतं.
त्याच्या जेव्हा एवढं राज्य करायचं, हाज्या मजा करायची, नावालाच काय मागे सरते.
बरोबर आहे, नाव नाव घे.
त्याच्या जेव्हा तो जगतोय का नाही आपण? कसलं बी यायचं की बोकायचं घ्यायचं.
व्हिडिओ बंद करा, असं घेते ना.
हा, चालतंय. हा, बंद केला.
सगळेजण आहे का? व्हिडिओ बंद करा.
हा, केला बंद.
आजचाच दिवस आहे हळदी कुंकाचा आणि आमच्याच पाहुणे बाय बघा सगळ्यांच्या मागं राहिल्या, आताशी आल्यात, आताशी आल्यात.
नाव घ्यायचं राहिलं.
नाव घ्यायचंय त्याच्यामुळे तर कॅमेरा चालू केला या.
सगळ्यांना नाव घ्यायला लागली.
बर चला, घ्या नाव आता. त्याच्यामुळेच म्हणलं सांगा आपलं, सगळ्यांनी घेतली नाव. हा.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात, राजेंद्ररावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
हा. ओके, धन्यवाद, thank you. भारी नाव घेतलं. ते नाव मी त्या दिवशी तुला सांगितलेलं संक्रांतीला घ्यायचं म्हणून. हा, तिला सांगितलं होतं मी. <laughs> चला, असू द्या.
काय तुम्हाला सांगते, ध्यानात राहत नाही, नाव लय येते ती पण.
पण उशीर केला तुम्ही यायला, लय उशीर केला. आम्ही वाट बघत होतो, आईने 2-3 वेळा विचारलं.
अजून एक जण आले नाही ते देवावाले आहे का ताई, ते आले नाही.
चला, झाला आता. सगळ्यांनी नावं पण घेतली, हळदी कुंकाचा कार्यक्रम पण छान झाला आणि आता स्वयंपाक बनवायचा, जेवण करायचं आणि आराम करायचा. तर चला, बाय, गुड नाईट. कसा झाला हळदी कुंकाचा कार्यक्रम नक्की सांगा कमेंट करून. हा? दूध राहिलं, दूध, मसाले दूध बनवलंय. हा.
ध्यानात आलं तिथं गेल्यावर.
नाव बिव घेऊन झाल्यावरती जायच्या टायमिंगला.
झालं असतं तर अजून.
हा.
मग काय?
नाही.
काढते ते काय असं मला. स्वयंपाकाला.
नाही नाही, स्वयंपाकाचं काय नाही, काय आता घरचेच आहेत सगळे त्याच्यामुळं. चला, व्हिडिओला करते बाय.